अं, पाटील, पुढचा टप्पा कसा असणार आहे, त्याचं कसं नियोजन ठरणार आहे?
पश्चिम महाराष्ट्रातून सुरुवात होणार आहे. तशा बैठका झालेल्या आहेत. सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, मुं नाशिक ह्या बैठका झालेल्या आहेत. बघूयात आता पूर्ण टप्पा आम्ही टाकून देतो. उद्याच्याला जरा आजचा दिवस जाऊ दे, काय होतंय आम्हाला कळू दे.
पाटील, आज अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आहे, अधिवेशन पण झालेलं आहे. अधिवेशनामध्ये आपण बघू शकतो की सरकारने एक बैठक बोलवली होती, त्या बैठकीमध्ये विरोधी पक्षांनी त्यावर बहिष्कार टाकलेला होता आणि त्यातच जे सत्ताधारी गेले होते त्यांनी सुद्धा सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाला विरोध केलेला आहे. कसं बघताय?
नाही, विरोध कुणीही केला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आम्ही घेणार आहे. कुणबी प्रमाणपत्र तेही सगळे घेणार आहे. गॅजेट तीनही सातारा संस्थांचं, हैदराबादचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं आम्ही घेणार आहे. त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी आहे, दोन्हीच्या मध्ये तत्सम शब्द आहे. म्हणजे कुणबी आणि मराठ्यांच्या मध्ये तत्सम शब्द आहे आणि दोघांचाही सारखे व्यवसाय आहेत, रोटी बिटी व्यवहार पण आहे. जे काय सरकारला निकष लागते ते दोघांचे पण सारखे. विदर्भातला मराठा आणि महाराष्ट्रातला मराठा समान आहे, काहीच फरक नाही आहे. पोट जात म्हणून घेता येते. आणि सरकारला माझी आज विनंती की जे अंतरवालीसह महाराष्ट्रातल्या राज्यातल्या केसेसचा विषय ठरलेला आहे, जे नऊ मागण्या आहेत त्या आपण तातडीनं मान्य कराव्यात, ही सरकारला विनंती. दुसरं की शिंदे साहेबाच्या समितीनं नोंदी शोधायचं काम सुरू ठेवावं. नोंदी शोधायच्या बंद आहेत, प्रमाणपत्र द्यायचे बंद आहेत, व्हॅलिडिटी द्यायचं सुद्धा बंद आहे. व्हॅलिडिटी जाणून बुजून दिलं जात नाही आहे. बंद म्हणजे देत आहेत, परंतु पोरांचं करिअर खलास झाल्यावर आठ चार दिवस पंधरा दिवस मुद्दाम टाळाटाळ करायचे आणि नंतर द्यायचे, म्हणजे त्याला नोकरीला किंवा शिक्षणात कामाला नाही आलं पाहिजे. हा डाव आहे, हा मुख्यमंत्री साहेबांनी आणि गृहमंत्री साहेबांनी हाणून पाडला पाहिजे की काही अधिकारी जाणून बुजून मराठ्यांच्या पोरांना प्रमाणपत्र देण्यापासून टाळाटाळ करतायत. म्हणून आमची सरकारला विनंती की हे हे लवकर थांबवा. एम पी एस सीच्या पोरांचा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे तो पण तातडीनं सोडवा. जे मुलींच्या शिक्षणाबद्दलचा विषय मोफतच्या, त्यात मराठ्यांनी कधी जातीवाद नाही केला. सगळ्या जाती धर्मातल्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे. लेकरं यांना समाजात तोलून नाही चालत, जातीत तोलून नाही चालत. म्हणून नुसत्या मराठ्यांच्या मुलींसाठी आम्ही मोफत शिक्षण नाही करायला लावलं सरकारला. मराठे जरी लढले असले तरी सगळ्या जाती धर्मातल्या मुलींना न्याय मिळावा ही भावना ठेवलेली. आम्ही जातीवादी नाही आहेत. तुमचे जे कोण म्हणतंय त्याने जरा आसपास थोडं मागं वळून बघा, जातीवादी कोण आहेत, किंवा स्वतःला विचारून बघा एकदा जातीवादी कोण आहेत.
पण पाटील, एकीकडे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणतायत की विरोधक त्या बैठकीला आले नाही, त्याच्यामुळं विरोधक मराठा आरक्षण विरोधी आहे. मात्र त्याच बैठकीमध्ये सत्ताधारी लोकांनी सगळ्या सोयऱ्याच्या आरक्षणाला विरोध केलाय.
हे बघा, मी परवाही सांगितलं, काल पण सांगितलं, त्याच्या अगोदरही सांगितलं, विरोधकांनी जायलाच पाहिजे होतं.
जनतेला न्याय मिळावा या भूमिका त्यांची असलीच पाहिजे. पण ते नाही गेले म्हणून तुम्ही आम्हाला त्यांचं कारण सांगणार का? आता सत्ता तुमच्या हातात आहे, नाही आलेत नाही आले, तुमची इच्छाशक्ती आहे ना, राजकीय इच्छाशक्ती, चला द्या. काय गरज आहे त्यांच्या मागं मागं पळायची? कशामुळे पळताय? उलट तुम्हाला सांगायला होईल की विरोधक आला नाही तरी आम्ही सरकार आहे, मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित केलाय, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी दिली, तीनही गॅजेट घेतले, केसेस सुद्धा मागे घेतल्यात, प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे, व्हॅलिडिटी सुद्धा तातडीनं आम्ही आज सरकारनं आदेश काढलेत की तातडीनं द्यायला सुरुवात करा. हे सांगायला पाहिजे. त्यांचं कारण सांगून तुम्हाला द्यायचं नाही का आम्हाला? मग असं असं म्हणणं आहे का तुमचं? ते नाही आले म्हणून आमचा घात करणार का? आमच्या पोरांचे बळी घेणार का? तुम्हाला थोडी पण लाज नाही वाटत का? सरकार म्हणून थोडी तरी लाज वाटत नाही का की लेकरांचे बळी चाललेत, माय मावल्या रस्त्यावरती आता लाखात यात, त्यांची तरी जाणीव ठेवा. सरकार आहेत ना तुम्ही, तुम्हाला तेवढी तरी लाज वाटली पाहिजे की आपल्या राज्यातल्या माता मावल्या, बारीक बारीक लेकरं, वयोवृद्ध माणसं रस्त्यावरती लाखाच्या संख्येने आहेत, आपण सरकार आहेत, इतकं अपमान त्या जनतेचा करू नये आपण लाखानं जमलेल्या, इतका त्रास त्या जनतेला आपण देऊ नये. शेवटी आपण सरकार आहेत. काही नाराजी असेल, काही मतभेद असतील, काही वैचारिक मतभेद असतील, काही राजकीय सामाजिक असतील, परंतु जनतेकडं आपण सरकार आहे, जनतेकडं सगळे सारखे म्हणून बघणं हे सरकारचं काम नाही का? का रोष अंगावर घ्यायला लागले नाराजीचा मराठ्यांचा? परवडणार नाही आहे सरकारला. मी जाहीर सांगतो, सरकारला मराठ्यांचा रोष परवडणारा नाही. मराठे एक एक दिवस सगळे मराठे कामं सोडून द्यायला लागलेत आणि स्वतःच्या लेकरासाठी रस्त्यावरती यायला लागले. सरकारला एवढं तरी कळायला पाहिजे ही किती मोठी खतखत आहे. ही खतखत आपले पक्ष तर संपेल संपेल, पण सगळ्या उमेदवार सुद्धा संपवून टाकेल. हे सरकारच्या का लक्षात येत नाही? मी आणखीनच सावध करतोय सरकारला, तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही. मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात यायचं नाही, तुम्ही आम्हाला त्याच्यात ढकलू नका. तुमच्या आयुष्यातला पश्चाताप तुमच्यावर येईल अशी वेळ तुम्ही आणू नका. मी सावध करतोय तुम्हाला, तुमच्यावर टीका नाही करत, तुम्हाला सावध करतोय बार बार की आम्हाला त्याच्यात नाही यायचं, आमचं आम्हाला हक्काचं द्या. नाविलाजानं जर ढकललं तर तुमचे असतील स्वप्न, आपण आणू निवडून, आपण याला फोडू त्याला फोडू, शंभर टक्के दोनशे अठ्ठ्याऐंशी पडणार.
अ, पाटील, या ठिकाणी विरोधकांना फायदा होतोय तरी सुद्धा ते मीटिंगला जात नाहीत किंवा अ, समाजाच्या बाजूने बोलताना दिसत नाहीत, असंही सरकारला वाटताना पाहायला मिळतंय. मग क- कशी भूमिका आहे तुमची या संदर्भात?
ते बोलत नाही तर सरकार तरी कोणचं बोलत आहे? सरकारला तर बशील आहे, ते तर विरोधीच आहेत, यांना तर सत्तेवर मराठ्यांनीच बसवलंय. आताही मराठ्यांच्या आमदाराच्या मतावरच आमदार झाले दुसरे सुद्धा. त्यांना काय आभाळातून मतदान नाही आणलं. आता झाले जेवढे झालेत ना आताचे आमदार, यांनाही मराठ्याच्याच आमदारांनी मतदान केलंय.
मराठ्यांच्या आमदारांनी ज्याला ज्याला मतदान केलं त्या त्या आमदाराचं जो आमदार झालाय त्याचं लक्ष असणार आहे, आणि लक्ष नसलं तर त्या आमदाराला पुढं उभं राहायचंय किंवा त्याच्या जीवाच्याला उभं राहायचंय. निवडून दिलंय आमच्याच आमदारानं, बाकीच्या सगळ्या काय पंधरा सोळा काय आलीत मला माहीत नाही, त्यांना मतदान दिलंय. मग आमच्यावर अन्याय करायसाठी नाही दिलं. आमच्यावर अन्याय झाला की मतदान करणाराचा विषय संपला, आमदाराचा द्या.
पाटील पाटील आता आता सरकारची समिती हैदराबादला जाते, मात्र नियम असा आहे की सतरा सप्टेंबरला संपूर्ण जे हैदराबाद संस्थान आहे ते भारतात विलीन झालं, महाराष्ट्रात विलीन झालं. एक नियम असा असतो की जे जे संस्थानामध्ये ज्या नागरिकाला सुविधा असतात किंवा जी मुभा असते ती त्याच वेळेस त्या राज्यात जात असताना मिळत असते. मात्र आत्ताशी कुठंतरी हे जाते. आता तुम्हाला वाटत नाही का सत्तेचाळीस वर्षात कुठं सरकारनं या मराठा आरक्षणाविषयी म्हणजे दुर्लक्ष केलं किंवा त्या संस्थानामध्ये मराठा समाजाला कास्तकरी मधून नंबर एकला ओबीसी मधून आरक्षण होतं?
नाही, तुम्ही म्हणताय हे सत्य आहे, परंतु काय असतं त्यावेळेची परिस्थिती बघून समाज निर्णय घेत असतो. समाज समाज म्हणतोय मी तुम्हाला, सरकार नाही. सरकारला तर समाज संपवायचाच असतो, कोणचाही असो. हा, माझे मराठी भोळे आहेत, इमानदार आहेत, त्यांना वाटलं विनाआट सहभागी व्हायचं अखंड महाराष्ट्र, चला रे आपलं राज्य बनतंय, आनंदाची गोष्ट आहे, देतील, विना अट आले. मग सरकारचं काम होतं, जसं बाकीच्यांना जशाल तसं आरक्षण लागू गेलं बाकीच्यांचं, तसं मराठ्यांचंही लागू करायला पाहिजे होतं, पण त्यांनी केलं नाही. नागपूर करार मात्र त्यांनी करून घेतला, पण मराठवाड्यानं करार करून नाही घेतला, विश्वास समोरच्यावर ठेवला. आम्हाला जर त्यावेळेसच्या आमच्या मराठा बांधवाला माहीत असतं पुढं चालून हे विश्वासघातकी होणार आहे, तर मराठ्यांनी त्याच वेळेस लावून धरलं असतं आमचं आहे ते जशाला जसं द्या. कारण शेवटी पूर्वी जे महाराष्ट्रात विलीन झाले मराठे, मराठवाडा, त्यांचा काय दोष नाही, त्यांना माहीतच नव्हतं ना हे घातकी निघतील म्हणून, विश्वासघातकी निघतील म्हणून. त्यांनी विश्वास ठेवला, विश्वासघात करणाऱ्यांनी करायला नको होता. पण आता ते मागचा विषय जाऊ द्या, पण आता तरी सरकारनं शहाणं व्हावं, आमचं हक्काचं आरक्षण ते द्यावं. भ्रमात मात्र राहू नये की आम्ही अमुक जुळीला तमुक जुळीला तमुक निवडून आणला, अमुक करून दाखविलं, छात्या पडू नका. मराठे तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडीत असतील, तरी पण मराठी पाडीत असतील, हे मी प्रामाणिकपणानं सांगतो. विरोधक नाही आला म्हणून ते रडत बसून तुम्ही जर आमचं वाटोळं करणार असलात, आम्ही तुमची गय करणार नाही.
प्रकाश आंबेडकरांनी सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याला ठामपणे विरोध केलाय.
त्यांचा अधिकार आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, काय म्हणावं, द्या म्हणावं नाही म्हणावं, प्रत्येकाला अधिकार आहे. आम्हाला अधिकार आहे द्या म्हणण्याचा, ते संविधानानं दिलेला अधिकार आहे, जो तो करू शकतो. त्यांना वाटलं असं नाही द्यावं म्हणून ते म्हणले. आम्हाला वाटतंय आम्हाला ओबीसीतून पाहिजे आणि आम्ही ते घेणार आहेत.
गाडीला समोर जागा द्या, गाडीला समोर जागा द्या, समोर जायचंय दादाला समोर जागा द्या. गाडीच्या समोरचे जे लोक आहेत त्यांना माझी कळकळीची विनंती आहे. हॅलो रामप्रसाद, ट्रॅक्टरला जाऊ द्या समोर, ट्रॅक्टरला.
डॉक्टरला जाऊ द्या, डॉक्टरला डॉक्टरला जाऊ द्या, डॉक्टरला. झेंडा काढून घे, झेंडा काढून घे.
गाडीच्या टायर मध्ये पाय चालले, गाडीच्या टायर पासून लांब थांबा तुम्ही. गाडीच्या टायर मध्ये पाय चालले, दोघा जणांचे पाय आता गेले. थोडस तुम्ही गाडीच्या टायर पासून लांब थांबा सगळे. आपले लोक ढकला ढकली करू नका, एखाद्याला लागत.
दादाच्या गाडी मागा, साईडला सरका, साईडला. कृपया दादाला हार घालून आपण या ठिकाणी स्वागत करत आहोत. क्रेनद्वारे छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. लाखोचा जनसमुदाय परभणी नगरीमध्ये संघर्ष योद्धा, मराठ्यांचे क्रांती सूर्य, आरक्षणाचं खंबीर नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटलांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहे. जोरदार हात वर करून टाळ्या वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज की. मनोजदादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो. मनोज दादा जरांगे पाटलांचा बाल्य किल्ला. छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा जरांगे पाटलांचा बाल्य किल्ला. मनोज दादा जरांगे पाटलांचा बाल्य किल्ला. मराठ्यांचे संघर्ष योद्धा क्रांती सूर्य मनोज दादा जरांगे पाटलांचं परभणी नगरीमध्ये सहर्ष स्वागत. दादाच्या गाडी पाठीमागं अश्वरूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा असलेला ट्रॅक्टर असेल, त्यानंतर दादांच्या सहकाऱ्यांच्या गाड्या असतील. जाऊ द्या, दादाच्या गाडीच्या पाठीमागं अश्वरूढ पुतळा असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा असलेला ट्रॅक्टर अशा ट्रॅक्टरला रस्ता द्या. गाडीच्या पाठीमागच्या बाजूला सरका बांधवांनो, लाखोच्या संख्येने उपस्थित.
माझ्या बांधवांनो, गाडीला या ठिकाणी एवढ्या जवळ जाऊ नका. टायर खाली. हॅलो हॅलो, आजच्या या औपचारिक क्षणाचं मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मनोज दादाच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहणारे पांडुदादा तारक सरपंच यांना सबंध परभणीच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मनोज दादाच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहणारे सरपंच अखंड महाराष्ट्रामध्ये मनोज दादाच्या खांद्याला खांदा लावून उभे राहणारे पांडुदादा तारक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक. लाखोच्या जनसमुदायामध्ये दादाला वर हात करून अभिवादा, वर हात करा. छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो. अरे स्वतःचा मरण शिवर टांगून निघालेला आपला शेतकरी भूमिपुत्र, मराठ्यांचा क्रांती सूर्य, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांचं परभणी नगरी सहर्ष स्वागत. गाडीच्या आणि ट्रॅक्टरच्या मधले कृपया गायकवाड त्यांना बाजूला करा लोकांना. प्लीज ट्रॅक्टर मध्ये, गाडीमध्ये रस्ता करून द्या, ट्रॅक्टरला रस्ता करून द्या.
आज परभणीमधला प्रत्येक रस्ता भगवा झालेला आहे. मराठ्यांचा महासागर इथं उसळलेला आहे. मराठ्यांचा क्रांती सूर्य संघर्ष पाहण्यासाठी तमाम परभणीकर या ठिकाणी एकवटले.
छत्रपती शिवाजी महाराज की. परभणी जिल्हा, परभणी जिल्हा. जरांगे पाटलांचा बालेकिल्ला, बालेकिल्ला.
भावांनो, या प्रचंड विशाल रॅलीमध्ये, समाज यात्रेमध्ये आपल्या बहिणी बहुसंख्येने सामील झालेल्या आहेत, तरी त्यांना आपल्यापासून कुठलाही त्रास.
अरे आम्ही चालायला लागतो, आमची रॅली होते. आम्ही थांबायला लागतो, आमची सभा होते. सभा बघावी, रॅली बघावी, फक्त मनोज जरांगे पाटलांची, मनोज दादा जरांगे पाटलांची. मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मनोज दादा जरांगे पाटलांचा बालेकिल्ला. खाली या, खाली या, झाडावरून खाली या बांधवांनो. दादा तुमची काळजी करताय. दादा, दादाला त्रास होईल असं वागू नका. वरी आहेत स्टेशनच्या तार आहेत. खाली या, खाली खाली या, खाली खाली कृपया. अरे सगळे रस्ते बंद झाले. नुसत्या रॅलीला मराठे आले तर परभणीचे रस्ते बंद झाले. एकदा हात वर करून मनोज दादांना या ठिकाणी स्वागत करूया. हात वर करा, टाळ्या वाजवा. मनोज दादा जरांगे पाटलांचा बालेकिल्ला, बालेकिल्ला. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
ठिकठिकाणी नाश्त्याची व्यवस्था करणारे आमच्या मुस्लिम बांधवांचा सकल मराठा समाजाच्या वतीनं जाहीर आभार, जाहीर आभार. सकाळ.
खेड्यापाड्यातून आलेल्या माझ्या समाज.
इथून ना.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
कार्यक्रम संपन्न करायचा आहे. मराठ्यांचा ठाण्याबाग संघर्ष योद्धा मनोज दादा यांच्या पाठीमाग हजारो नव्हे, लाखो नव्हे, करोडोंच्या संख्येनं मराठा समाजासोबत अठरा पगड जातीला घेऊन जाणारा आधुनिक युगातला जाणता राजा, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या रूपाने.
महाराजांचा अश्वरूढ पुतळा या रॅलीमध्ये दादांच्या पाठीमागे.